मागच्या काही दिवसांपासून जळगावसह राज्यात उष्णतेने कहर केला असून वाढत्या उष्णतेमुळे नागरिकांच्या अंगाची अक्षरशः लाही लाही होत आहे. यातच महाराष्ट्रातील वातावरणात मोठे बदल होणार असून काही भागात उष्णतेचा अलर्ट, काही भागात गारपीट आणि पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. त्यामुळे एकीकडे उन्हाचा तडाखा अनुभवताना पावसाचे संकटही राज्यावर असणार आहे. राज्यात आगामी दोन तीन दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. याच पार्श्वभूमीवर अनेक जिल्ह्यांना हवामान खात्याकडून आज आणि उद्या येलो अलर्ट देण्यात आला आहे. जळगाव जिल्ह्यातही आज सकाळपासून ढगाळ वातावरण असून यामुळे उकाड्यातून जळगावकरांना काहीसा दिलासा मिळाला आहे. दरम्यान मागच्या काही दिवसांपासून जळगावात तापमानाचा पारा त्रेचाळीस अंशापेक्षा जास्त आहे. सकाळपासूनच उन्हाचा चटका बसत आहे, तर दुपारनंतर भाजून काढणारे ऊन पडत आहे. यामुळे जळगावकर उष्णतेमुळे होरपळून निघत आहे. दरम्यान आज सकाळपासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण असून तापमानात घट होण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरणामुळे जळगावकरांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळत आहे. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.